एकनाथजी शिंदे साहेब आपलं मनोगत व्यक्त करतील.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. भागवत धर्माचे संस्थापक, ज्ञानाचा सागर, भगवद्गीतेचे आद्य भाष्यकार आणि अवघ्या विश्वासाठी पसायदान मागणाऱ्या संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वरांच्या चरणी माझा साष्टांग दंडवत नमस्कार. आणि महाराष्ट्राला मार्ग दाखवणाऱ्या सर्व संत महात्म्यांना देखील वंदन. warkari पंथांच्या महान परंपरेलाही मी नमन करतो. आणि aalandi हा महाराष्ट्राच्या संस्कृतीचा, महाराष्ट्राच्या अंगणातला सोन्याचा पिंपळ आहे, त्या सुवर्ण पिंपळालाही साष्टांग दंडवत घालतो. आणि आजच्या या संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या सातशे पन्नासव्या जयंतीनिमित्त सुवर्ण कलशाचं पूजन आणि अनेक इतरही कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेत. पंधरा ऑगस्ट आपलं स्वातंत्र्य दिन, आपण त्याचं औचित्य साधून या कार्यक्रमाचं आयोजन केलं. सर्वात आधी मी तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या देखील खूप खूप शुभेच्छा देतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. आणि या कार्यक्रमाला उपस्थित आणि ज्यांच्या शुभ हस्ते हा सुवर्ण कलशाचं पूजन झालं ते या महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रफडवणीस साहेब, जिल्हा सत्र न्यायाधीश महेंद्र महाजन साहेब, त्याचबरोबर उपसभापती नीलमताई गोरे, आमचे मंत्रिमंडळातील सहकारी जयकुमार गोरेजी, खासदार श्रीरंग बारणे, आमदार महेश दादा लांडगे, आमदार बापूसाहेब पठारे, आमदार बाबाजी काळे, आमदार देवेंद्र कोटे, आमदार उमाताई खापरे, मारुती महाराज कुरेकर, योगी निरंजनाथ, गुरु शांतीनाथ, कडक कडकनाथ बोलायचं का त्यांना, डॉक्टर भावार्थ देखणे, राजेंद्र ॲडव्होकेट राजेंद्र उमाप, श्री चैतन्य लोंढे, रोहिणीताई पवार, पुरुषोत्तम पाटील, नारायण महाराज जाधव, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर, आणि उपस्थित सर्व संत परंपरेतील warkari, या सोहळ्यासाठी उपस्थित असलेले जमलेल्या सर्व माझ्या लाडक्या warkari बहीण भावांनो, आपल्या सर्वांनाच मी आज अभिवादन करतो. आज माऊलीच्या संजीवन समाधी मंदिरावर सुवर्ण कलशाचं रोहण होतंय. खरं म्हणजे त्या अर्थाने आज खरोखरच मगाशी कोणीतरी सांगितलं आपल्या चैतन्य महाराजांनी, सोन्याचा दिवस आहे आणि मी म्हणेन की आज खरोखरच सोन्याचा दिनू आणि वर्षे अमृताचा घनू अशी आजची परिस्थिती आहे. माऊलीच्या संजीवन मंदिराच्या महाद्वाराच्या जीर्णोद्धाराचा देखील कामाचा शुभारंभ झालेला आहे आणि त्याचा देखील इतिहास मगाशी सांगितला. आणि त्याचबरोबर आता ज्ञानेश्वरी सार्थ ऑडिओ बुक प्रकाशन देखील या ठिकाणी झालं. खरं म्हणजे आजचा दिवस हा अतिशय आगळा वेगळा दिवस आहे आणि त्यामुळे आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. संत नामदेवांनी महाद्वाराचं वर्णन सिंहनाद शंख भरी भेरी, सिंहनाद शंख भेरी गजर होतो महाद्वारी असं केलं होतं. या महाद्वारातून लाखो भाविक भक्त नतमस्तक होऊन माऊलीच्या मंदिरात प्रवेशतात आणि त्याच्या जीर्णोद्धाराचा देखील आज समारंभ झालेला आहे. खरं म्हणजे ही परंपरा खूप मोठी आहे, पुढे घेऊन जाणं आणि तिला पुन्हा झळाळी प्राप्त करून देणं हे फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे हे सर्व कार्यक्रम बघताना एक मनामध्ये खूप आज पवित्र अशी भावना दाटून आलेली आहे. आणि सुवर्ण कलश कसा या ठिकाणी आपण त्याला फक्त माऊलीच्या भक्तांना आवाहन केल्यानंतर कुठली आडकाठी न येता एवढ्या जलद गतीने सुवर्ण कलशाचं काम होणं हे देखील एक आगळं वेगळं, खऱ्या अर्थाने एक आगळी वेगळी घटना आहे असं मी म्हणेन. कारण आपल्याला माहीत आहे, आम्हाला त्याची जाणीव खूप आहे, अनुभवही आहे, परंतु warkari samprday एवढी मोठी शक्ती आहे, तुम्ही फक्त आवाज दिल्यानंतर काही कमी पडत नाही.
त्याचं ज्वलंत उदाहरण आज आपल्या समोर आपण पाहतोय. खरं म्हणजे मी मुख्यमंत्री महोदय देखील अनेक वेळा इथं आले, मी देखील मागच्या वेळेस आलो तर माऊलीच्या गाभाऱ्यात जवळपास एक दीड तास बसता आलं प्रस्थानच्या वेळेस. आणि खरं म्हणजे आम्ही तसे दोघंही म्हणजे धार्मिक आणि पांडुरंगाचे warkari आहोत, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री नंतर आहोत. त्यामुळे जे जे काही करायचं ते अगदी मनापासून करायचं आणि त्यामुळे आज एका ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार होण्याचं भाग्य आम्हाला लाभलेलं आहे. खरं तर ही पुण्याई आमची नाहीये, त्या ज्ञानोबा माऊलीची आहे आणि त्यांच्या आशीर्वादामुळेच हे सगळं घडतं घडतंय. एक काळ असा होता की ज्ञानेश्वर माऊली आणि त्यांच्या भावंडांच्या तोंडात अन्नाचा कण नव्हता, पण आज आपण सोन्याचा मुकुट आणि कलश माऊलींना अर्पण करता ही किती मोठी भाग्याची आणि श्रद्धेची बाब आहे. ज्ञानोबा तुकारामांचा जयघोष सर्व सर्वत्र सुरू आहे. हा जयघोष ही जगातली सर्वात शक्तिशाली ऊर्जा आहे, प्रेरणा आहे. ज्ञानोबा हा महाराष्ट्राचा श्वास आहे आणि aalandi ही वारकऱ्यांची काशी आणि वाराणसी आहे. आणि म्हणून प्राचीन काळी अलकापुरी म्हणून लौकिक असलेली aalandi नगरी ज्ञानोबांचं संजीवन अस्तित्व आजही सांभाळणारी ही नगरी आहे आणि म्हणून याचं मोठं महत्व आहे. आणि इथंच मराठी तत्वज्ञानाचा उगमही झाला. हे आपल्या मराठीपणाचं पवित्र उगमस्थान आहे. भागवत धर्माचं देखील तीर्थस्थळ आहे आणि म्हणूनच तुम्हाला देखील धन्यवाद देतो. तुम्ही ज्ञानेश्वरीच्या ऑडिओ बुकचं या ठिकाणी म्हणजे आपण ते तयार केलं, मुख्यमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते सुरू झालं. एक मोठी सुरुवात आहे. आजच्या काळात ज्ञानेश्वरी नव्या पिढीला माहीत करून द्यायची असेल, नव्या पिढीपर्यंत पोहोचवायची असेल तर हे खरं म्हणजे हे आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करणं ही खऱ्या अर्थाने काळाची गरज आहे आणि ती तुम्ही पूर्ण केलेली आहे. त्यामुळे ज्ञानेश्वरीच्या दोन दोन ओव्या आणि त्याचं निरूपण करणाऱ्या तीन चार मिनिटाच्या ऑडिओ क्लिप देखील आपण केल्या तर एकदम सरळ सोप्या भाषेत सगळ्यांना त्या कळतील आणि तरुण पिढीला देखील त्यांच्या पद्धतीने ज्ञानेश्वरीचा परिचय करून देणं आवश्यक आहे. आणि तोही ती संधी तुम्हाला मिळेल, तोही योग तुमच्या हातून घडेल.
खरं म्हणजे मगाशी चर्चा करत असताना अनेक लोक माझ्याशी आणि मुख्यमंत्री महोदयांची चर्चा करत होते. देशात परकीय आक्रमण होत असताना भागवत धर्माला जिवंत ठेवण्याचं काम हे तुम्हा सर्व वारकऱ्यांनी केलेलं आहे, संतांनी केलेलं आहे. आणि म्हणून warkari samprday आणि संत या महाराष्ट्राचं एक अस्तित्व आहे. आणि म्हणून या ठिकाणी त्यामुळेच आपला विचार, आपली संस्कृती आणि आपला धर्म कोणी नष्ट करू शकला नाही. मगाशी छत्रपती शिवाजी महाराजांचा देखील उल्लेख आपण केला. छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील या महाराष्ट्राचं किंबहुना अटकेपार अगदी जे काही आपल्या धर्माचं रक्षण केलं ते देखील आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आणि म्हणूनच आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून देखील कारभार करतो. आणि म्हणून कितीही परचक्र आली पण आपण घट्ट राहिलो, कारण आपली मुळं पाळं इथं आनंदी aalandi मध्ये रुजली होती. आणि म्हणूनच ज्ञानदेव रचिला पाया तुका झालासे कळस असं आपण म्हणतो. आणि म्हणून परकीय आक्रमणावेळी संत महात्मे जे काही भेदरलेले लोक होते, घाबरलेले लोक होते, संभ्रमित समाजामध्ये सुविचार रुजवत होते. आणि म्हणूनच त्यामुळे चांगल्या विचारांची परंपरा आजही सुरू आहे. आणि म्हणूनच आज स्वकीयांनी कर्मठ वृत्तीने केलेला छळ विसरून ज्ञानदेवांनी मराठीतून गीतेवर भाष्य केलेलं, जगाला मानव धर्माची खरी ओळख करून दिली. आणि म्हणून कर्म, ज्ञान, सदाचार, नीती, भक्तीची शिकवण ज्ञानोबारायांनी दिली. त्यातून सर्वसाधारण समाजाला नवीन जीवनसृष्टी मिळाली आणि खऱ्या अर्थाने जीवन दृष्टी मिळाली. आणि हे विश्वाची माझं घर ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपण झाला, अशी विश्व कवेत घेणारी विशाल दृष्टी त्यांनी आपल्याला दिलेली आहे. आणि म्हणून शेकडो वर्षानंतर देखील Sant dnyaneshwar एखाद्या अखंड आणि पवित्र अग्निहोत्राप्रमाणे आजही जगाला ऊर्जा देत आहेत, प्रेरणा देत आहेत. हे मोठं आपलं सगळ्यांचं भाग्य आहे. आणि म्हणून या संजीवन समाधी मंदिराचा सुवर्ण झळाळी लागलेला कलश या तेजाची, ज्ञानाची आणि संत परंपरेची आठवण करून देत राहील, ऊर्जा देत राहील. आणि त्याचबरोबर या महाद्वारातून देखील प्रवेश करताना आपले या ठिकाणी जी काही मी पण आहे, अहंकार आहे, तो पूर्णपणे गळून पडेल. आणि एक सात्विक आणि धार्मिक मनोवृत्ती तयार होईल. आणि म्हणून आजचा हा फार मोठा असा आपण श्रद्धेचा, भक्तीचा हा कार्यक्रम आयोजित केला. त्यामुळे मला वाटतं मी मुख्यमंत्री महोदय देखील भाग्यवान आहेत की आजच्या या सुवर्ण कलशचं पूजन करणं हे त्याचे भाग्य आपल्याला लाभलं. आणि मला देखील आपले महापराक्रमी महादजी शिंदे यांनी, महादजी शिंदे सरकार यांनी त्या काळात महाद्वार हे त्यांची संकल्पना होती आणि माझ्यासारख्या एका छोट्या शिंदे कार्यकर्त्या कार्यकर्त्याला ते भाग्य मिळालं. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की warkari samprday हा खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये एक मोठा संप्रदाय, एक मोठी ताकद आहे. आणि म्हणूनच जेव्हा यापूर्वी देवेंद्रजी मुख्यमंत्री होते त्याही काळात त्यांनी warkari संप्रदायासाठी खूप मोठं काम केलं. मी जेव्हा अडीच वर्ष होतो त्यावेळी मला संधी मिळाली warkari संप्रदायासाठी काम करण्याची. आता अडीच वर्षात देखील आम्ही warkari samprday आणि या महाराष्ट्रासाठी जे केलेलं काम आपल्या समोर आहे. आणि पुन्हा आता देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आमची दुसरी इनिंग सुरू झालेली आहे. आणि म्हणून या महाराष्ट्रासाठी आणि या महाराष्ट्रातल्या गोरगरीब जनतेसाठी जे जे काही करता येईल ते आम्ही नक्की करू. अनेक इथं आपल्या विश्वस्ताने काही गोष्टी सांगितल्या त्या देखील नक्कीच होतील, कारण पांडुरंगाच्या कृपेने, ज्ञानोबा माऊलीच्या कृपेने हे सगळं जो काही सरकार कारभार आम्ही करतोय त्यांच्या आशीर्वादाने करतोय. त्यामुळे तुमच्या कुठल्याही प्रकल्पाला पैसे कमी पडणार नाहीत, कारण मुख्यमंत्री स्वतः इथं आहे आणि आमचं फटाफट असतं. No reason on the spot decision. त्यामुळे आम्ही जे काम करतोय आणि warkari संप्रदायासाठी जेवढं काय करता येईल ते खरं म्हणजे आमचं भाग्यच आहे. आणि म्हणूनच या आज जो तुमचा जो काही आराखडा आहे त्या बाबतीत देखील विकास आराखडा त्या बाबतीत देखील मुख्यमंत्री बोलतील आणि जे जे काही आपल्याला करायचं आहे माऊलींसाठी ते नक्की आपण करू. कारण शेवटी आज जे काय महाराष्ट्रामध्ये ही संतांची भूमी आहे, ही वारकऱ्यांची भूमी आहे. पंढरपूरला आपण पाहतो लाखो warkari त्या ठिकाणी श्रद्धेने भक्तिभावाने येतात, पांडुरंगाच्या भक्तीमध्ये तल्लीन होतात आणि हे भाग्य आपल्या सर्वांना लाभतं. आणि म्हणूनच वारकऱ्यांसाठी वारीसाठी जे जे काही करता आलं ते आम्ही केलं. पुढे हे असंच सुरू राहील, बिलकुल त्याच्यामध्ये खंड पडणार नाही. लाडक्या बहिणी पण इकडे आहेत. लाडक्या बहीणच्या बद्दल पण लोक उलट सुलट चर्चा करत असतात. मुख्यमंत्री इकडे आहेत. मी एकच सांगतो, लाडकी बहीण योजना जी आम्ही सुरू केलेली आहे ती कधीही बंद होणार नाही, बिलकुल. ते जे आम्ही काय बोललोय, जे जे आम्ही काय सांगितलंय ते ते टप्प्याटप्प्याने आम्ही पूर्ण करणार. आम्ही प्रिंटिंग मिस्टेकवाले नाही. आम्ही
पहिला सत्कार इथे झालाय लाडकी बहिणीचा.
हा त्या हा पहिला सत्कार इकडे झालाय. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की या कामात पैसा महत्वाचा नाही, आ या कामामध्ये एक श्रद्धा आणि भक्ती महत्वाची आहे. पैसे देणारा पांडुरंग आहे आणि त्यामुळे त्यांच्या आशीर्वादाने या राज्याचा कारभार सुरू आहे. गोरगरिबा आमचा अजेंडा काय? आमचा अजेंडा एकच आहे, या महाराष्ट्रातल्या तमाम गोरगरीब शेतकरी, कष्टकरी, warkari सगळे जे लोक आहेत त्यांचा जीवनामध्ये आमूलाग्र बदल व्हावा, आनंद, सुख, समाधान यावं. आमचा बळीराजा मायबाप त्याला देखील चांगले दिवस यावेत म्हणून आम्ही हे सगळं करतो. आमचा अजेंडा दुसरा काही नाही आहे. आणि म्हणून जे जे आपण समाजासाठी, या सर्व प्राचीन देवस्थानासाठी जे जे काही करता येईल ते नक्की आमचं महायुतीचं सरकार करेल, एवढंच या प्रसंगी मी सांगतो. आणि पुन्हा एकदा मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो की आम्हाला अशा पवित्र कार्यासाठी, कार्यक्रमासाठी आपण बोलावलं. हा आमच्यासाठी भाग्याचा दिवस आहे आणि म्हणून पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून धन्यवाद. रामकृष्ण हरी. जय हिंद, जय महाराष्ट्र.